शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, शेतीमालाला योग्य भाव द्यावा आदी मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर शनिवार सहा जुलै रोजी शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सरसकट कर्जमाफी, शेतीमालाला योग्य भाव, गतवर्षीच्या खरीप हंगामातील पीक विम्याची सरसकट रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी या आणि इतर मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वात शहरातील लोकमान्य टिळक पुतळ्यापासून शेतकरी आक्रोश मोर्चास सुरुवात करण्यात आली. नूतन रस्ता मार्गे शेतकरी आक्रोश मोर्चा तहसील कार्यालयावर धडकल्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी हेमंतराव आडळकर, अशोक काकडे, राजेंद्र लहाने, राम पाटील, पुरुषोत्तम पावडे, नामदेव डक, पवन आडळकर, सुधाकर रोकडे, रणजित गजमल, निर्मला लिपणे, गोरख भालेराव, ॲडव्होकेट बाळासाहेब रोडगे, शेख समीर, मस्जिद बागवान आदींची उपस्थिती होती. शेतमालाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्ज फेडू शकत नसल्याने आत्महत्या करत आहे. पीक विमा भरूनही संबंधित कंपनी नुकसान भरपाई देत नाही. शेतकऱ्यांना वेळेवर वीज मिळत नाही. वन्य प्राण्यांकडून पिकाची होणारी नासाडी आदीमुळे शेतकरी त्रस्त आहेत. तसेच सर्व महामंडळांना निधी उपलब्ध करून कर्ज प्रकरणे मंजूर करावीत. संजय गांधी निराधार, श्रावणबाळ आदी योजना प्रकरणे तात्काळ मंजूर करावीत आदी मागण्यांसाठी शेतकरी आक्रोश मोर्चा काढून तहसीलदारामार्फत महाराष्ट्र शासनास निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी, शेतमजूर आदींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. दरम्यान पोलीस प्रशासनाने मोर्चात चोख बंदोबस्त ठेवला होता.
चला भालेराव या. हो भालेराव, सुधाकर या ना इकडे. सुधाकर कुठे?
आमदार साहेब, गेल्या पाच वर्षापासून शेतकरी परेशान आहे, हवालदिल आहे. तुम्ही आमदार नसल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना न्याय मिळालेला नाही, काय सांगणार?
मी आता सांगितलं की चार महिन्यापासून संपूर्ण मतदारसंघाचा आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी दौरा केला. या दौऱ्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न समोर आले. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या, शेतकऱ्यांना पीक विमा या ठिकाणी भेटला नाही, शेती पंपाची फक्त चार ते पाच तास शेतकऱ्याला लाईट भेटते. असे अनेक प्रश्न या मतदारसंघातले गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी ते प्रलंबित पडले, त्यांना कोणी लक्ष देत नाही. म्हणून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचे ठरवलं की आपण या ठिकाणी प्रचंड जन आंदोलन या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आज आमच्या एकोणीस मागण्या ज्या गोष्टींचा उल्लेख मी आता माझ्या भाषणामध्ये केला, त्याच्यात आमची पहिली मागणी आहे की शेतकऱ्यांचं सरसकट त्यांना पीक विमा भेटला पाहिजे.
मी मग मला बोलायचं ना.
मी
पहिली आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आमची दुसरी मागणी आहे की शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं पाहिजे. आमची तिसरी मागणी आहे की ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं त्यांनाही आर्थिक मदत झाली पाहिजे. शेती पंपाची अठरा तास लाईट शेतकऱ्यांना भेटली पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आजचं हे आंदोलन आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवलंय आणि आम्ही सरकारला अल्टिमेट दिला की तीन महिन्याच्या आत हे सगळे निर्णय घेतले पाहिजे. जर या ठिकाणी सरकारनं हे निर्णय घेतले नाही तर आणखीन खूप मोठं एक आंदोलन जिल्हा पातळीवर आम्ही सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व शेतकरी म्हणून खूप मोठं जनआंदोलन पुढच्या काळात आम्ही नक्कीच करू आणि सरकारला त्या सगळ्या मागण्या मान्य करण्यासाठी भाग पडू, अशा प्रकारचं आजचं या आंदोलनामध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडे एम I D सीचा प्रश्न आला, भांबळे साहेबाला मानावं लागेल, त्यांनी तो प्रश्न सगळ्यात जास्त उचलून धरला आणि सेलू शिवारात, पिंपरोळा रवळगाव शिवारात ते करायचा प्रयत्न केला, परंतु यावर्षी त्या आमदारानं ते दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न केला, ते प्रकल्पच कुठे गेला काय पत्ता लागला नव्हता, अशी परिस्थिती झाली. एकशे बत्तीस केव्ही हे धरण झालं तर एकशे बत्तीस पाहिजे, एकशे बत्तीस आलं तर तुम्हाला लाईन मिळेल, नाही तर त्या धरणाचा फायदा नाही, लाईनीचा फायदा नाही, अशी परिस्थिती. खरं म्हणजे.